अगा शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, घराच्या बाहेर निघ लवकर. हे पाय तुझ्या भाषेनं काय केलं, लवकर ये घराच्या बाहेर ये, घराच्या बाहेर.
आता सोड का काना काले पकडले आहे? हे काना सोडणं नट बोलतोय का अडसूर आलाय तू आमच्या कानाचे? काना सोड, दुखू राहिले ते काना, काना सोड.
पहिले काय चिंटू, तू आले काना जर सोडले मी ना तर तुम्ही दोघंही म्हणलं पडून चालले जा इथून. पहिलंच म्हणलं लेका हो भई मस्ती करता तुम्ही, तुमच्या मामाले तर माहीत पडल्या पाहिजे ना काय केलं म्हणून तुम्ही ना. हा होय का शिवलाल, कायले कल्ला करू आला बे? हे काय म्हणलं माझ्या भाषेचे काना काय पकडले तू ना? हा काय झालं ना कायले पकडले हे तू या भाषेले विचार म्हणलं शांताराम भाऊ. हे म्हणलं तुया समोर बोकड्या आणून टाकलाय मी ना. ले का शिवलाल, या मेलेला बोकड्या म्हणलं माझ्या घराच्या समोर कायले आणून टाकला तू ना? ए माझ्या घराच्या समोर का मसन कुठे आहे का बे? माझ्या घराच्या समोर तू ना ह्या बोकड्या मेलेला आणून टाकलाय का? इथं कायले आणून टाकला म्हणलं? तू यावल्या भाषेले विचार म्हणलं तू शांताराम भाऊ, या मेलेल्या बोकड्या इथं कायले आणून टाकला म्हणून विचार तू यायले दोघाले. ए, चिंटू पिंटू काहून काय झालं? हा ह्या बोकड्या म्हणल्या शिवलाल न इथं कायले आणून टाकला, काय झालं?
आम्हाला काय माहित आता काय झालं तर.
शांताराम भाऊ, हे तू वाले भाषे काय सांगणार आहे? हे ना गलती केली तर हे सांगन का खरोखर? मायावाला पोरग म्हणलं भूषण्या बकऱ्या चारायला चालला होता रस्त्यानं, हे दोघंही पोट्टे म्हणलं चिंटू पिंटू तू वाले भाषे हा सायकलीन चालले होते रोडनं, हा मायावाल्या या बोकड्याले सायकलीन उडून टाकला आणि जाग्यावरच खतम करून टाकला. उभे का चिंटू पिंटू, हा हे खरी गोष्ट आहे का म्हणलं? शिवलालचा बोकड्या सायकलीनं तुम्ही मारला का?
नाही ना हो मामा, कोण सांगते हो आम्ही मारलं म्हणून बोकड्या? यायचा पोरगा भुसण्या हा रस्त्यानं बकऱ्या चाराले चालला होता, आमची सायकल म्हणलं एक साईड होती, या बोकड्यात म्हणलं आमच्या अं, सायकलच्या चक्क्यामध्ये आला, मग आम्ही काय करू? आमची गलती काय त्याच्यात सांगा.
उभे का शिवलाल, हा बकऱ्या चारतानी यायची सायकल म्हणलं एक साईड होती, आता तू याला बोकड्यात म्हणलं याच्या सायकलच्या चक्क्यामध्ये आला, त्याच्यामध्ये हे काय करणार आहे बे? अरे काय करणार आहे म्हणजे बोकड्या लागन म्हणलं मले. हा यायच्या सायकलीनं बोकड्या मेला तर मले काही करायचं आहे नाही. तो बोकड्या म्हणलं दहा हजाराचा होता, मले बोकड्या पाहिजे. ए घरची खेती समजून आलाय का तू? तू मेलेला बोकड्या म्हणलं जिवंत कसा करून देऊ तुला आता? शांताराम भाऊ मले काही करायचं नाही म्हटलं, मले बोकड्या पाहिजे म्हणजे पाहिजे. ह्या बोकड्या म्हणलं जिवंत करून दे, नाही तर दुसरा नवीन बोकड्या घेऊन दे मला दहा हजाराचा. नाही तर मी हे तुझ्या भाषेची चिंटू पिंटूची पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट देतो ना कोर्टात केस टाकतो म्हणलं. सांग लवकर काय करू तो. बे त्याची कुठं केस लागते बे ना रिपोर्ट लागू राहिली काय त्याची? ते ना बालिका आले का सोळा वर्षाचे पोट्टे आहे म्हणलं ते, त्याची कुठं रिपोर्ट देणार आहे बी तू? ते काय म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये अंदर करणार आहे ते? पोट्टे नाही जाणार म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये, येईल अंदर नाही करणार, पण तुम्हाला तर करन ना, तुम्ही ना समजून सांगायला पाहिजे होते. हा येईले पोट्टेले कसं ऐकलं बरोबर बाबा चालत जा म्हणून.
चल काका, आमचे काना तर सोड रे बाबा, आता अर्ध्या घंट्यापासून काना धरून उभा आहे. हा, आमचे काना दुखू राहिले ना, सारे गरम येऊन गेले काना, ऐकायला येऊन नाही राहिल्या तुमच्या गोष्टी. काना सोड.
बे मायावाला बोकड्या जेव्हापर्यंत भेटणार नाही, जेव्हापर्यंत निर्णय लागत नाही मायावाल्या बोकड्याचा, तेव्हापर्यंत तुमचे दोघांचे कानं म्हणलं मी सोडत नाही, समजला का? काही हो म्हणलं पुढची पुढं.
हो आता शिवलाल तर बोकड्या तुमच्या भाषेने मारला तर आता तो शिवलाल म्हणते रिपोर्ट देतो म्हणते. हा त्याच्यापेक्षा एक काम करा ना, जाऊ द्या ना भानगड अजून म्हणलं घरा घराच्या मागं. हा देऊन द्या मला ते शिवलालच्या तोंडावर म्हणलं दहा हजार रुपये मारून द्या.
अहो तो तू का पागल झाली का हो? दहा हजार रुपये काही कुठून आले म्हणलं का झाडाला लागले म्हणलं पैसे का मायापाशी म्हणलं झाड आहे पैशाचं तर त्याला म्हणलं दहा हजार रुपये देऊ.
अ, दिवसभर म्हणलं असं तमाशा ठेवता का आपल्या घराच्या समोर? तो बोकड्या मेला आहे म्हणलं आपल्या घराच्या समोर म्हणलं दचून दिला त्यानं आणून. आणि तिकडे म्हणलं सासरी बाबा जर वावरातून आले अजून हा अजून तमाशा करा. त्याच्यापेक्षा म्हणलं काय तर करून टाका क्लिअर.
का म्हणलं शिवलाल तू याला दहा हजार रुपये या बोकड्याच्या बदला दहा हजार रुपये देऊन देतो. आता मायावाल्या भाषेचे काना सोड म्हणलं, सोड लवकर काना. नाही मला पैसे नाही पाहिजे, मला असाच बोकड्या पाहिजे म्हटलं, बिलकुल असाच. हा मला पैसे पाहिजे नाही, मला बोकड्याच पाहिजे. त्याला का पागल डोक्याच्या तू याला का दिमाग खराब झाला का बे? आता तू याला बोकड्या म्हणलं असा ना असा हा डिकटू म्हणून राहिला तू तसा शेमटू शेम बोकड्या कुठून आणून देऊ तुला आता? हा दहा हजार म्हणून राहिला ना तू दहा हजारचा बोकड्या होता म्हणून देतो ना तुला दहा हजार रुपये. मला दहा हजार नाही पाहिजे तू याले ना पन्नास हजार पाहिजे, मला जसा मायावाला बोकड्या होता तोच पाहिजे म्हटलं. त्याला का असाच बोकड्या म्हणलं आता आणून कुठून देऊ तुले? जसं आता तू जर म्हणलं एखादी गायब झाला तर तुझ्यासारखा माणूस म्हणलं शिवलाल असा येईन का म्हणलं डबल? राम भाऊ मला काहीच घेणं देणं नाही, मले बोकड्या पाहिजे म्हणजे पाहिजे बिलकुल, नाही तर जातो म्हणलं आता डायरेक्ट म्हणलं रिपोर्ट द्यायली. सांग म्हणलं बोल तुला बोकड्या द्यायचा आहे का नाही द्यायचा आहे हे डायरेक्ट म्हणलं या तुझ्या भाषेला म्हणलं डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातो. हा हे काना धरत.
तर तुम्ही एक काम करा, जबरूच्या घरी म्हणलं बकऱ्या आहे ना त्याच्याच घरी म्हणलं शिवलाल भोले घेऊन जा, जो बोकड्या पसंत येते तो देऊन द्या.
चाल बरं शिवलाल त्या जबऱ्याच्या घरी चाल म्हणलं, तुला जो बोकड्या पसंत येते हा असाच म्हणलं तो बोकड्या तुले देऊन देतो म्हणलं मी. हा चाल लवकर. ठीक आहे चाल बरं लवकर, मला जो पसंत येते तोच बोकडे घेतो मी. चाल चाल. अगा डेनी बुडा काय आराम चालू आहे का? मस्त झोपलाय बाबाजीवर. बोल म्हटलं शांताराम आणि शिवलाल सोबत दिसू राहिला वाटते. हा कसं काय काम करलं रे माझ्या घराकडे आज? सुरू आहे का म्हटलं घरी? काय नाही म्हटलं स्वयंपाक करू राहिला आहे तो, काही काम होतं का त्याच्यासोबत? होतं म्हटलं थोडंसं काम, ते बोकड्या पाहायचं आहे म्हणलं. बोकड्या पाहायचं आहे म्हणजे? बोकडे पाहिले नाही का तुला कधी? का बोकड्या पाहायचा नाही का? बोकड्या विकत घ्यायचा एक. बोकडे विकत घ्यायचा आहे कायच्यासाठी बे? अरे बाबा कायच्यासाठी काय ते जाऊ दे ना. अ जबरू जबरू बे इकडे म्हणलं.
का होय का शांताराम काका?
ए त्या चिंटू पिंटूले सायकल तू दिली होती का तुही वाली चालवाले?
हो, चिंटू पिंटूले सायकल मी ना दिली होती काहून, का झालं?
ए काय नाही झालं ते विचार म्हटलं तू. त्या दोघांनी म्हणलं तुझ्या सायकलने मॅटर करून ठेवलाय. त्या शिवलालचा बोकड्या म्हणलं त्या दोघांनी सायकल उडून टाकला आणि जागेवरच म्हणलं मारून टाकला त्या शिवलालचा बोकड्या. तर शिवलाल म्हणते आता मला बोकड्या पाहिजे म्हणते नवीन, म्हणून तुला विचारायला आलो का तुझ्याची बोकड्या आहे का बुवा?
सायकलीने बोकडे उडवल्या त्या मा बिन तरी मी म्हटलं होतं त्या चिंटूले का बरोबर सायकल चालवतो. हा तरी बोटतं का म्हणे नाही म्हणे आम्हाला सायकल एक नंबर जमते म्हणे चालवणं. हा उडवलाच का बोकड्या ना मारूनच टाकला का?
हो मारून टाकला आणि माझ्या घराच्या समोर आणून टाकला का ना शिवलाल मेलेला बोकड्या. मला बोकड्या पाहिजे म्हणे. आता कुठून आणू म्हणलं तशा बोकड्या? आता तुझ्या पाहिजे असं तशातून बोकड्या तर सांग म्हटलं.
हो का शिवलाल काका, मग ते माईवाली सायकल म्हटलं, सायकल कुठं आहे? सायकल बी एनबेन झाली का?
तुझी सायकल आहे म्हणलं माझ्या घरी. ते म्हणलं जेव्हा म्हणतो मायावाला बोकड्या भेटत नाही मले, हा तेव्हा म्हणतो तुझ्यावाली सायकल मायावाल्या म्हणलं अंडरमध्ये राहीन कब्ज्यात.
अगा कब्जात म्हणजे का तू काय एकदम का व्हीआयपी माणूस आहे का तू याला कब्जात राहीन? सायकल माईवाली होय ना, मी थोडी तू याला बोकड्या उडवला, त्या चिंटू पिंटू उडवला. माईवाली सायकल तर मला दे.
तर मायावाला बोकड्या तर भेटू दे पहिलं, देतो ना तुझ्यावाली सायकल मला. काय करायचं त्या सायकलचं, पहिलं बोकड्या भेटू दे मले. बे जाऊ दे ना बे त्या गोष्टी. कुठे म्हणलं ब- बकऱ्या कुठं बांधल्या तुला? कुठं चाल बरं, कुठ्यावर चाल बरं.
चला लवकर चला चला. बा शांताराम काका याच्यात दोन ते तीन बोकड्या म्हटलं. हा शिवलाल भोले जो पसंत येते तो घेऊन जा म्हणा.
गेले बा शिवलाल, याच्यात तीन बोकड्या आहे, त्याच्यातल्या तीन बोकड्यामधून तू कोणत्याही बोकड्या नेऊ शकतो म्हणलं. ठीक आहे, पाय म्हणलं पसंत कर म्हणलं एक बोकड्या आणि घेऊन जा. शांताराम भाऊ मायावाला बोकड्या म्हणलं किती मोठा होता दाढीचा, याच्यात एक बी दाढीचा बोकड्या आहे नाही, सगळे लहान बोकडे आहे. याच्यातला बोकड्या कुठून नेणार आहे मी? पाच सहा हजाराची बोकड्या आहे म्हणलं याच्यात. मायावाला दहा हजाराच्या वर तर बोकड्या होता, मला तसाच बोकड्या पाहिजे रे बा. अबे अजून तू थेस लवू राहिला आहे, तुझ्यासारखा बोकड्या तुझ्यासारखा बोकड्या. अबे तुझ्या बोकड्यासारखा बोकड्या कसा भेटन बे? आता इथं तीन बोकड्या आहे तुले, या तिन्ही बोकड्यामधला एकही बोकड्या पसंत नाही येत तर आम्ही काय करावं? शांताराम भाऊ मले काही करायचं नाही, मले मायावाल्या बोकड्यासारखा बोकड्या पाहिजे, नाही तर म्हणलं मी केस टाकतो. तर आता याच्यातला बोकड्या तुला पसंत नाही येऊ राहिला तर मी त्याच्यात काय करू बे? हा आता तुझ्यासाठी म्हणलं त्या स्वर्गामध्ये जो बोकड्या आणाले तो मेलेला. स्वर्गामध्ये जा नाही तर नरकामध्ये जा, पण माया बोकड्या मले पाहिजे.
शांताराम काका एक काम कर ना, चाल बरं त्या मारत्याच्या घरी. हा तिथं म्हणलं पाच सहा बोकडे आहे. हा त्याच्या घरी जर शिवलाल भाऊले जर पसंत येऊन गेला बोकड्या तर चांगली गोष्ट आहे. चाल त्याच्यापाशी पाच सहा बोकड्या आहे, त्याच्यातला बोकड्या भाऊ म्हटलं.
पण त्या तुळशीराम भाऊ न दोन चार दिवसा पहिलेच म्हणलं बोकडी विकले ना बे, आता बोकड्या असं का म्हणलं त्याच्यापाशी?
हा पाच सहा बोकड्या आहे त्याच्यापाशी, दोन तीनच बोकडे विकले ना, अजून दोन तीन बाकी असेल ना, त्याच्याला पाहून तर घे, पाहिले काही पैसे लागते का?
बा आता तुळशीराम भाऊच्या घरी चाल, तिथे बोकडे पाय म्हणलं कशी काय वाटते तुले, चाल. अबे मारत्या या बाजीवर बसल्यानं हे खायला भेटणार आहे का? जा ना त्या बकऱ्या सोडून का चाराले, घरी बसून तरी काय बे?
बाबा आता आपल्याकडे बकऱ्या आहेच किती? चार बकऱ्या बघतो. हा दहा बकऱ्या तिकडूनच टाकल्या आपण ना, ते सहा बोकडे विकले चार बकऱ्या विकल्या. मग आता चार बकऱ्या चाराले न्यायला लागतेच किती वेळ? हा मग घेऊन जाईल म्हणलं चार वाजता.
अबे चार बकऱ्या आहे म्हणून तेले का चारायला न्यायच्या नाही का? हा जा ना लवकर घेऊन जा ना, येऊन जा वापस घरी.
आता मायावाला पोट दुखू राहिला थोडस. हा ते म्हणलं काल म्हणलं जेवण काही बरोबर झालं नाही, ते पोट दुखू राहिला म्हणून ह्या बाजूवर बसला आराम करत.
ए जीवन भर का तू याला का पोटत दुखती का बे? हा ठीक आहे, मी चाललो म्हणलं त्या बकऱ्या घेऊन, तुला म्हणलं का पसर त्या बाजीवर. हा वय वर्गणी मागायला आले का रे बाबा तिघ जण? हो का शांताराम भाऊ, काही कार्यक्रम आहे का म्हणलं? तिघची तिघं आले बाबा, शिवलाल बी दिसू राहिला, झबरू तू बी आहे, काही काम आहे का? काम का चांगलं अर्जंटच काम आहे. अर्जंट काम आहे कोणतं रे बाबा, काही झालं का गावामध्ये? राम भाऊ गावामध्ये काहीच नाही झाला. मी काय म्हणतो आपल्याकडे म्हणलं बोकडे किती काय बोकडे?
पुढे कोणतं काम आहे? होतं काम किती काम म्हणलं बोकडे एवढं तर सांग. राम भाऊ बोकडे गेले म्हणलं न बकऱ्या गेल्या, फक्त आता चार बकऱ्या राहिले आहे बस, बाकी काहीच नाही. सगळं मला साफसूफ करून टाकलं. बोकडे गेले आणि बकऱ्या गेल्या न चार बकऱ्या आहे म्हणजे? आ, दोन दिवसा पहिलेच म्हणलं मी ना बोकडे विकले म्हणलं ते सहा न त्या बकऱ्या विकल्या म्हणलं, फक्त आता चारच बकऱ्या ठेवल्या आहे. टीची माय बी नापतच आली मग. का कायची आपत आली? नाही का तुळशीराम भाऊ ते माईवाले भाषे नाही का ते चिंटू पिंटू, तुला तर माहिती आहे म्हणलं कसे आहे म्हणलं मस्तीखोर. ते चालले होते म्हणलं सायकल घेऊन रस्त्यानं, या भूषण चालला होता बकऱ्या चाराले रस्त्यानं. माय बी या शिवलालचा बोकड्या आला म्हणलं त्या अं, चिंटू पिंटूच्या सायकलच्या चक्क्यात, तर बोकड्या म्हणलं जागेवरच खतम झाला. आता शिवलाल म्हणते मला बोकड्या पाहिजे म्हणते मायावाला. हा म्हणून विचारायला आलो का बोकड्या आहे का बा? अशी स्टोरी आहे का? तू आल्या त्या भाषेनं बोकड्या मारला वाटते हा? काही नाही काय म्हणलं कारनामे करत राहतेच म्हणलं तू याले भाषे चिंटू पिंटू. म्हणलं तुळशीराम भाऊ तरी मला वाटलंच होतं हे मायावाले भाषे म्हणलं चिंटू मिंटू एवढे बेंड आले का जे काही ना काही म्हणलं उचापती खोड्या करतच राहते. हा गावातून म्हणलं दररोज कंप्लेंट आणतच राहते, कोणती ना कोणती कंप्लेंट आणतच राहते. आता कसं करतो आता शिवलालचा बोकड्या म्हणलं कसं का देत तू आता? तिचे जेवढे पैसे होते त्या बोकड्याचे तेवढे देऊन दे. हा नाही म्हणते तो दहा हजाराचा बोकड्या आहे म्हणते तो मायावाला, तर मी म्हणतो बा दहा हजार रुपये घेऊन घे, तर मला बोकड्याच पाहिजे म्हणते तसाच. आता तसाच बोकड्या म्हणलं या शिवलाला आणून कुठे देऊ? शिवलाल शांताराम भाऊ म्हणलं आता तुझ्यासारखा शमटू शम म्हणलं बोकड्या कसा आणून देईन? I बिन तुळशीराम भाऊ तू बी म्हणलं इकडल्या तिकडं चालला का? हा मायासारखा बोकड्या नाही, मी बोकड्या थोडी होय, माया बोकड्यासारखा बोकड्या म्हणून राहिलो मी. हो शिवलाल ती एकच गोष्ट झाली, तुझ्यासारखा बोकड्या न तुझ्या बोकड्यासारखा बोकड्या एकच गोष्ट आहे ना ते. आता तुझ्या बोकड्यासारखा बोकड्या म्हटलं शांताराम भाऊ कुठून आणून देईन? आता स्वर्गामध्ये जा लागेल त्या बोकड्या आणाले. अरे बुवा ते स्वर्गामध्ये जाओ शांताराम भाऊ, नाही नरकामध्ये जाओ, मला काही करायचं नाही, मला बोकड्या पाहिजे म्हणजे पाहिजे ना, मायासारखाच बोकड्या पाहिजे. तुला तेच लावलं तुझ्यासारखा बोकड्या पाहिजे, अबे तुझ्या बोकड्यासारखा बोकड्या पाहिजे असं म्हणणं बे. तुळशीराम भाऊ एकच गोष्ट झाली ना, आता तू नसतं म्हटलं होतं एकच गोष्ट आहे म्हणून, मायासारखा बोकड्या राव का माया बोकड्यासारखा बोकड्या राव, एकच गोष्ट आहे ना ते. आता शिवलाल तुला झबऱ्याच्या कोट्यावर नेलं बकऱ्याच्या, तिथे तुला बोकड्या पसंत आला नाही. आता तुळशीराम भाऊच्या घरी आणलं म्हणलं तुले, तुळशीराम भाऊ पाशी म्हणलं बोकडे आहे नाही विकले त्यानं, आता तुला कुठं नेऊ सांग? कुठे नेले भाऊ तू? मले बोकड्या पाहिजे म्हणजे पाहिजे, मले कुठे ने चालते, मले मुंबईला ने, दिल्लीला ने, कुठे ने, या दुनियाच्या बाहेर ने, स्वर्गात ने, नरकात ने, पण मले मायावाला बोकड्या पाहिजे. आता तुले ना स्वर्गात नेत ना नरकात नेत, तुला डायरेक्ट मला आता माया घरीच नेतो, डायरेक्ट मला माया घरी चाल आता. चाले झबरू चला बरं लवकर. चिंटू पिंटू तुम्ही ना सायकल ना त्या शिवलालचा बोकड्या मारला म्हणते.
आपा आम्ही नाही मारला तो बोकड्या म्हणलं आमच्या सायकलच्या चक्क्यात आला. मग आता आमच्या सायकलच्या चक्क्यात आला तर आम्ही काय करावं? आम्ही तर पडलो, आम्हाला लागलो, मग त्याचा बोकड्या मेला, त्याचा आम्ही काय करावं?
अबे तर चिंटू सायकल बरोबर चालवता नाही येत होती का? हा तो बोकड्या आलाच कसा म्हणलं तुमच्या त्या सायकलच्या चक्क्यात? हा तुम्हाला जमते का नाही जमते सायकल तरी चालू ना. शांताराम भेटला का बोकड्या? म्हटलं बा त्या झबऱ्याच्या घरी गेलो होतो म्हणलं बोकडे पाहिले, त्या तुळशीराम भाऊच्या घरी गेलो होतो बोकडे पाहिले, पण शिवलालले काही एकही बोकड्या पसंत आला नाही. एक काम कर म्हणलं शांताराम, त्या शिवलाले म्हणलं जेवढे रुपयाचा बोकड्या होता तेवढे रुपये देऊन दे, नाकल म्हणलं त्याला घराकडे. हा पण तो म्हणते मला जसा बोकड्या होता मायावाला तसाच पाहिजे म्हणते, मला पैसे नाही पाहिजे म्हणते.
अबे शिवलाल, तुला बोकडाच पाहिजे का, पैसे नाही पाहिजे का? काय म्हटलं सकाराम काका, मले बोकड्याच पाहिजे मायावाला, मले पैसे पाहिजे नाही. तर तू याला बोकड्या दिला म्हणते त्याच्या सायकलच्या चक्क्यात, मग त्याची तरी काय गलती आहे? ते लहान लहान पोरं आहे म्हटलं, तर तू म्हणून राहिला बोकड्यासारखा बोकड्या पाहिजे. हा तू याला बोकड्या किती रुपयाचा होता तेवढे रुपये घेऊन घे, जा घराकडे. काय सकाराम काका, मले बोकड्या पाहिजे म्हणजे पाहिजे, मायावाला पैसे पाहिजे नाही. तर तू याला बोकड्यासारखा बोकड्या आणून कुठून देऊ बे? हा आता तू याला बोकड्यासारखा बोकड्या या दुनियात तरी भेटते का? हा पैसे घे ना, दुसरा बोकड्या घेऊन घेतो. आपल्याला म्हणलं पैसे पाहिजे नाही, जसा मायावाला बोकड्या होता दाढीचा तसाच मला बोकड्या लागन. तर आता तसा बोकड्याने भेटू राहिला तर काय करन? हा आता का त्या स्वर्गामध्ये जाणार आहे तो शांताराम त्या तुयाला बोकड्या आणण्यासाठी? ते काय करणार आहे तुम्ही, स्वर्गामध्ये जा ना नरकामध्ये जा, मला बोकड्या पाहिजे. नाही टाकतो म्हणलं मी केस कोर्टामध्ये, रिपोर्ट देऊन देतो मला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन. ठीक आहे जा म्हणलं, तुला कुठं जायचं आहे ना कुठं नाही, जा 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 लवकर जा. कोणाची रिपोर्ट देऊ राहिला तू? त्या लहान लहान पोराची, जा देऊन दे जा. सकाराम काका मजा केवर म्हणलं जाऊ नको, खरोखर म्हणलं मी त्या चिंटू बिंटूची रिपोर्ट देऊन देईन म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन, न कोर्टात केस बी टाकून देईन. ते आताच जा ना बे, हा आताच जा, आमची काही गलती आहे नाही त्याच्यात. तुला काय म्हणून राहिला आहे, तू याला बोकडा किती रुपयाचा आहे तेवढं सांग, तू याला पैसे घेऊन घे. तू म्हणून राहिला आले का बोकड्यासारखा बोकड्याच पाहिजे, आता तू याला बोकड्यासारखा बोकड्या भेटून नाही राहिला तर काय करू आम्ही? आता मराव का म्हणलं आम्ही सगळ्यांना? मला काय करायचा, बोकड्यासारखे बोकडे भेटत नाही का? फिरायचं लागणार ना त्याच्यासाठी दुसऱ्या गावाला चाल म्हणा शांताराम भाऊले, तिकडं पाहिन मी बोकड्या. ते सगळे काम धंदे टाकून म्हणलं तू याला बोकड्याच्या मागं मागं फिरू का? हा ह्या बोकड्या भेटत नाही त्या गावाला चाल, त्या गावाला भेटला नाही त्या गावाला चाल. हा ते एका बोकड्याच्या मागं मागं फिरायचं का म्हटलं काम धंदे टाकून? काय करायचं आहे तुमचे काम धंदे टाका नाही तर काही करा, मला बोकड्या पाहिजे. हा दुसऱ्या गावाला चला आणि मला बोकड्या घेऊन द्या. पहिले काय शिवलाल, तू मायावाला आता काही जास्त काही दिमाग खराब करू नको. मी शांत आहे तेव्हा म्हणतो शांत आहे ना, मायावाला दिमाग जर खराब झाला तर तुला माहिती आहे कसा माणूस आहे म्हणलं मी. त्याला दिमाग म्हणलं गरम होऊ शकते ना, आमचा दिमाग का थंडच राहीन का? आमचा दिमाग बी गरम आहे म्हटलं. हा समजला का? तू माणूस आहे तर आम्ही माणूस नाही आहे का? तुले ताकद आहे तर आम्हाला ताकद नाही का? ताकदीवर आला का म्हणलं तू? हा आता भांडण करायचं आहे का तुले, मारामारी करायची आहे का फक्त एवढं सांग. मला मारामारी नाही करायची ना भांडण करायचं आहे, डायरेक्ट म्हणलं मी आता रिपोर्ट द्यायला जातो रे बा. ए आता तुले म्हणलं खूप समजू समजू म्हणलं थकून गेलो आहे. हा तुला कुठं जायचं आहे, कुठं केस टाकायची आहे, कोर्टात जाऊन केस टाकायची आहे, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन म्हणलं आमच्या सगळ्याची रिपोर्ट द्यायची आहे, तर देऊन दे म्हणलं, लवकर निघ लवकर आता. ठीक आहे म्हटलं, आताच जातो रिपोर्ट देतो म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये, लवकरात लवकर म्हणलं त्या पोलीसवाल्याला आणतो, बस काम खतमच करतो तुमचं सगळ्याचं. हो लवकर निघ म्हणलं आता तू, तुला कुठं जायचं आहे, कुठं रिपोर्ट द्यायची आहे, कुठं केस टाकायची आहे म्हणलं लवकर टाकून दे ना. तुला आता म्हणलं तू याला बोकडे देत नाही झाला आता. आता म्हणलं चांगल्या मनानं म्हणून आलो होतो का बोकडे देतो, पण आता तुला बोकडे नाही भेटत ना पैसे नाही भेटत, झाला जा तू आता. ठीक आहे ठीक आहे, जातो म्हणलं आता, थांबा आता तुम्ही.
ओ, तुम्ही त्या पागल माणसासोबत लागले का? हा जा रिपोर्ट द्याले, जा रिपोर्ट द्याले, कुठं टाकायचे केस टाकून दे. ते खरोखर गेला मला आता पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्याले. मग आता?
हो शांते, मी बी कच्च्या गोळ्या खेळणारा माणूस होय नाही. माझे नाव बी म्हणलं शांताराम आहे, समजली काय? नाही तिले दोन घंट्यापासून म्हणलं समजू समजू थकून गेलो लेकाले शिवलालले, तरी लेकाचा मनाले तयार नाही. जाऊ द्या म्हणलं शांताराम, जे भीन म्हणलं समोर ते समोर पाहू म्हटलं, टेन्शन काही घेऊ नका, आरामशी म्हणलं जेवण खाऊन करा आणि काम खतम करा. जाऊ द्या काय होते पाहू म्हणलं पुढची पुढं. पारे बा मित्रांनो, शिवलाल म्हणलं असा मॅड माणूस आहे आमच्या गावचा. मायावाल्या भाषेच्या सायकलच्या चक्क्यामध्ये त्याचा बोकड्या गेला ना, तो आता गलतीने मेला. हा तो म्हणते मला मायाला बोकड्यासारखाच बोकड्या पाहिजे. खरोखर आता त्याच्या बोकड्यासारखा बोकड्या भेटन का? त्याला म्हणतो प- पैसे देतो तरी तो मानायला तयार नाही. आता तुमचं म्हणणं काय कमेंटमध्ये लिहून पाठवा म्हटलं. हो म्हटलं आता मित्रांनो काय होते आणि काय नाही तर. पण आता तुम्हाला सांगा म्हटलं व्हिडिओ कसा काय वाटला तर, चांगला वाटला असं तर व्हिडिओला लाईक करता रे बा. हा ना चॅनलला म्हणलं सबस्क्राईब करून टाका, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे, आता ह्या व्हिडिओचा पुढचा पार्ट पार्ट टू उद्याला पाहू शकता. ठीक आहे, पुढच्या पार्टमध्ये मजाच मजा आहे म्हटलं शिवलाल माईवली. ठीक आहे, तर भेटू म्हटलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार.